कुठल्याही पद्धतीची मला कुठली समज नाही, कुठला काय नाही किंवा काय नाही. हे मला 2 वर्षानंतर बोजा चढल्यानंतर 2 वर्षानंतर हा प्रकार मला कळाला. आणि त्याच्यानंतर मी ह्याच्यात गेलो, त्यात दाखला काढला, बघितलं, फेरफार बघितला, तर ह्यांना बोजा चढवलेला आहे माझ्या घरावर. अरे म्हणलं, हे ह्यांचं काम आहे ना तहसीलदारांचं किंवा ज्यांना बोजा चढवला आहे त्यांचं काम आहे आम्हाला सांगणं की बाबा हे ह्याच्यावर असं असं लोन चढवतोय, काय करतोय, तुमच्या सह्या करा किंवा काय करा. माझी कुठेही सही नाही. आता ज्यांना कुणी खोट्या सह्या केल्यात, हा सगळा बनावट आहे, हा सगळा त्यांचा बनावट कार्यक्रम आहे की तो कार्यक्रम असा करतात की बनावट सह्या करतात. माझ्यासुद्धा सगळ्या सह्या बनावट आहेत, एकही सही खरी नाही ना. मी कधी त्या बँकेत गेलोय ना कधी काय झालंय. मी लोणंद पोलीस स्टेशनला तक्रार दिली. लोणंद पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यावर मी अनेक ठिकाणी मी हे केलो. फलटणला ज्या ज्यावेळी कार्यक्रम झाले, आजी लोन ही काय कागदोपत्री आहे, त्याच्यावर सह्या आहेत. अहो सह्या माझ्या नाहीतच त्या, तर ते उद्या ते काय बी करून ते माझी प्रॉपर्टी घेणार. असं असं नाही ना झालं पाहिजे. आज माझ्यासारख्याला असं होतं. अशा कित्येक लोकांना ह्या अजित मल्टीनं फसवलं आहे. आज कित्येक लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत या अजित मल्टीमुळं. ह्यांना कुणाचं पाठबळ आहे, ह्यांना कुणाचं सहकार्य आहे, ते पहिले हे झाले पाहिजे त्या ह्याच्यासारखे. तो बीडचा काय तो त्याच्यासारखे ह्यांना हे गावले पाहिजे. ह्यांना धडाधड प्रॉपर्टी नाव करून घ्यायचं राहू सपाटा चालू केलेला आहे. हा थांबला पाहिजे कुठंतरी आणि ह्याला मला न्याय मिळाला पाहिजे. मी 28 तारखेला माझ्या एकतर मी हे ताबडतोब माझ्या घरावरचं लोन कमी झालं पाहिजे, माझा बोजा हा निघाला पाहिजे, अन्यथा मी माझ्या पद्धतीने उपोषण करणार. आणि मंत्री आहेत आमच्या जिल्ह्यात 4 मंत्री आहेत, त्या चारही मंत्र्यांच्या दारी जाणार आणि चारही मंत्र्यांना मी माझं समजून सांगणार की ह्यांना कोणाचं पाठबळ आहे ते तुम्हीच तपासा आणि माझ्या घरावरचा बोजा काढून टाका. मी त्यांच्या इकडं दाद मागणार आहे. पण हे करत असताना ते म्हणतात नाही मल्टी आहे, मल्टीमध्ये आमचं काय चालत नाही. अहो प्रत्येकाची हीच भाषा येते की त्यांना दिल्लीला जावं लागेल, त्यांना हे करावं लागेल, इथं त्यांचं काय चालत नाही. अहो हे मल्टी मल्टी म्हणजे काय प्रॉपर्टी लिहून घेणार का सगळे? मल्टी म्हणून दिलं ह्यांना. आता खंडाळ्यात बी फसवणूक झाल्यात. अतिशय फसवणुकीचा हा कार्यक्रम अजित मल्टीनं केलेला आहे. मी माझ्यासारख्याने न्याय कुणाकडे मागायचा? मलाच आता प्रश्न पडला की मी न्याय कोणाकडे मागायचा? हां, आता आमच्या भागात 4 राज्यमंत्री आहेत.
आता त्यांच्याकडे वेळ पडली तर जाण्याचं माझं हे की मी त्यांच्याकडे सुद्धा जाणार आहे आणि त्यांना सुद्धा सांगणार आहे. नाही तर आता या 28 तारखेला उपोषण आहे, त्या उपोषणात जाऊन मी बसणार आहे आणि तिथं सुद्धा मी माझी ही करणार आहे. काय हे असलं काय आहे? ह्यांना काही सगळ्यांच्या प्रॉपर्टी स्वतःच्या नावं करून घ्यायच्यात का? ह्यांना अशा फसवणुकी करून ह्या अजित मल्टीनं स्वतःचे काय 10 जणांचा ग्रुप बनवायचा, त्या ग्रुपमधल्या खोट्या इस्टेटी लिहून घ्यायच्या आणि स्वतःच्या नावे करून घ्यायच्या. आज जर माझं काय कमी जास्त झालं, मला एकतर मुलगा नाही, पहिली गोष्ट, मला दोन्ही मुली आहेत. माझं जर काय कमी जास्त झालं तर उद्या ही प्रॉपर्टी म्हणणार माझीच आहे किंवा त्या मुलीला सुद्धा माहीत नसतं रे आपल्या पप्पांनी काय केलं. मी कधी आज तागायत कुठला रुपया घेतलेला नाही. हे उद्या माझ्यानंतर हे काय म्हणणार? नमस्कार, मी राजकुमार दत्तात्रय देशमुखे, मुक्काम पोस्ट लोणंद, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथील रहिवासी. मी मस्को मंदिराशेजारी माळ्याळी लोणंद येथे राहतो. मी साधारण माझी बिल्डिंग ही 9 साली, 2009 साली मी माझी बिल्डिंग बांधली. एक रुपया कुणाचंही लोन न घेता मी माझी बिल्डिंग बांधली, माझं सगळं केलं. मला आजपर्यंत कधीही एक रुपयाचं कर्ज कोणाशी घेण्याची मी घेतलेलं नाही. आणि या अजित मल्टीस्टेटनं माझ्या नकळत कधी माझ्या घरावर बोजा चढवला हे मला सुद्धा माहीत नाही. मला माझा फोटोचा आणि आधार कार्डचा खोटा म्हणजे बनावट हे करून कुणीतरी ते हे केलं आणि मला सहकर्जदार बनवलं. मी कुठल्याही पद्धतीचं ह्यांच्या मला या संस्थेचा मी कधी पायरी चढलो नाही ना उंबरा चढलो. मी कुठेही कुठल्याही पद्धतीची सही केलेली नाही. तरी माझ्या घरावर 2 लाखाच्या वर साधारण 2,24,091 इतका माझ्या घरावर बोजा चढवला. आज तागायत माझी परिस्थितीसुद्धा नाही किंवा त्या मी कधी त्या बँकेतसुद्धा गेलो नाही. ही अशी पद्धत योग्य नाही. या अजित मल्टी यांना कुणाचा सपोर्ट आहे की सगळ्यांच्या इस्टेटी स्वतःच्या नावावर करून घ्यायच्या आणि हे करायचं? त्यांना अधिकार कुणी दिला? एक तर ह्यात ज्यावेळी यांना मी याची प्रत्यक्ष ही केली, परत मी खंडाळ्याला गेलो. खंडाळ्याला गेल्याच्या नंतर जो बोजा चढवला आहे तो कसं चढवला त्याचा फेरफार बघितला. कारण हा फेरफार झाला तरी त्या ज्यांना हा फेरफार बनवला त्यांना मला एकदा सुद्धा सांगितलं नाही. तहसीलदार तलाठी ऑफिस तर माझ्या शेजारी एक 10 मिनटाच्या अंतरावर आहे, त्यांना सगळ्यांना माहीत आहे कोण आहे अविनाश देशमुख. मग त्यांना सांगायचं की तुमच्या घरावर लोन चढवलं आहे किंवा काय बोजा चढवला आहे. कुठल्याही अधिकाऱ्यानं कसलीही मला समज न देता माझ्या घरावर बोजा चढवला. आणि हा बोजा चढवलेला असताना मी अजित मल्टीमध्ये गेलो आणि त्यांना सांगितलं, बाबा हे काय भानगड आहे, मग आता काय संबंध मी.